तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
राज्यातील लक्ष लागून राहिलेल्या 189 कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात सुरुवातीपासून हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. मात्र सुधाकर घारे यांचे उठलेले राजकीय वादळ रोखण्यासाठी विरोधकांनी आखलेले मनसुबे आज यशस्वी ठरल्याचं दिसत आहे. सुधाकर घारे हे कर्जत विधानसभा निवडणूक अपक्ष लढले आणि त्यांचा अखेर पराभव झाला. दरम्यान सुधाकर घारे यांच्यावर अपक्ष लढण्याची वेळ कुणी आणि कशी आणली यामागे सुधाकर घारे यांच्या विरोधात विरोधकांनी षडयंत्र रचलं गेलं अशी चर्चा आता रंगू लागली आहे.
कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत दुरंगी लढत होणं अपेक्षित होतं, परंतु महायुतीकडून महेंद्र थोरवे आणि महाविकास आघाडीकडून नितीन सावंत तर अपक्ष उमेदवार म्हणून सुधाकर घारे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानं या निवडणुकीत तिरंगी लढत पाहायला मिळाली. सुरुवातीपासून सुधाकर घारे यांना कुठल्याही परिस्थितीत महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळू नये म्हणून विरोधकांनी अनेक राजकीय डावपेच आखले आणि ते डावपेच यशस्वी देखील ठरले. सुधाकर घारे यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली असती तर ते विजयी ठरले असते अशी राजकीय वर्तुळात चर्चा होती. परंतु सुधाकर घारे हे निवडून येऊ नये म्हणून मतदारसंघात त्यांच्या विरोधात अनेक विरोधक डावपेच आखून होते. या डावपेचात सुरेश लाड होते का? तर सुरेश लाड हे प्रत्यक्ष जरी नसले तरी सुरेश लाड आणि सुधाकर घारे यांच्यामधील राजकीय संघर्ष समोर आला होता हे साऱ्यांना माहीत आहे. सुधाकर घारे यांच्यामुळे लाड यांचं राजकारण धोक्यात आलं होतं अशी स्पष्टोक्ती राजेश लाड यांनी निवडणुकीच्या प्रचारात अनेक वेळा बोलून दाखवली होती. त्यामुळे लाड यांची घारेंबाबत नाराजी आणि चीड यामधून दिसून येत होती. घारे यांच्या विरोधात आमदार महेंद्र थोरवे हे होते, कारण थोरवे निवडणुकीत प्रतिस्पर्धी होते आणि एक राजकारणी म्हणून थोरवे यांनी घारे यांना निवडणुकीत चितपट करण्यासाठी सारे डावपेच आखल्याचं दिसून आलं होतं. मग ते निवडणुकीत साधर्म असणारे दोन उमेदवारांची नावं असो की अन्य राजकारण असो, ते करण्याचा प्रयत्न अप्रत्यक्ष थोरवे यांनी केल्याची चर्चा होती.
याला कारण एवढंच होतं की थोरवे यांना एकमेव तगडं आव्हान हे केवळ सुधाकर घारे यांचंच असल्यानं ते विरोधक बनले होते. दरम्यान आमदार थोरवे यांनी राजकारणात खेळणारी खेळी हे पाहता दुश्मनाचा दुश्मन तोच आपला मित्र अशी भूमिका घेतली आणि महेंद्र थोरवे हे सुरेश लाड यांच्या जवळ गेलेले दिसले. दरम्यान सुरेश लाड देखील थोरवे यांच्या जवळ असल्याचं दिसून आलं. निवडणुकीत महेंद्र थोरवे यांनी नितीन सावंत यांना कधी आपले प्रतिस्पर्धी मानलेच नव्हते. त्यामुळे नितीन सावंत यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली तर ते आपल्याला सोयीस्कर आणि निवडणुकीत हिताचं ठरेल असं थोरवे यांनी आपली समजूत अगोदरच काढली होती. दुसरीकडे पडत्या काळात शिवसेनेला साथ देणारे सावंत यांना उमेदवारी मिळावी असं शिवसैनिकांना वाटत असताना याचा फायदा घारे विरोधकांनी घेतल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आणि म्हणूनच अखेर नितीन सावंत यांना अधिकृत उमेदवार म्हणून शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी घोषित केल्याचं समोर आलं. दरम्यान सावंत यांना ज्यावेळी उमेदवारी घोषित करण्यात आली त्यावेळी सावंत यांनी सुरेश लाड यांची भेट घेतल्याची देखील चर्चा समोर आली होती. सुरेश लाड भाजपमध्ये असल्यानं ते महायुतीसोबत असणार हे माहीत असताना सावंत यांनी लाड यांची घेतलेली भेट तोंड फोडून गेली. सुरेश लाड ठाकरे शिवसेनेत प्रवेश करणार अशी ही चर्चा रंगली होती. परंतु लाड हे सावंत यांच्या सोबत आलेच नाहीत आणि सावंत तिथेच एकाकी पडल्याचं देखील चित्र होतं. त्यामुळे सुधाकर घारे यांच्याऐवजी सावंत यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली म्हणून आपल्या मनातील मनसुबे आखून बसलेले लाड यांनी राजकारणात सुधाकर घारे यांच्या विरोधात टाकलेला डाव खरा ठरला अशी ही चर्चा आता नाक्या नाक्यावर होताना दिसतीये. कर्जत मतदारसंघातील निवडणुकीचा आजवरचा इतिहास पाहिला तर अपक्ष उमेदवार येथे निवडून आलेला नाही. त्यातच सुधाकर घारे यांनी अपक्ष उमेदवारी लढवत निवडणुकीत उभे राहिले. यावेळी अनेक राजकीय पक्षांनी घारे यांना जाहीर पाठिंबा दिला, परंतु पाठिंबा देणारे पक्षाचे कार्यकर्ते हे अगोदरच महेंद्र थोरवे यांच्या गळाला लागल्याचं चित्र होतं. खोपोलीत देखील थोरवे यांनी घारे यांची वाट बिकट करून ठेवली होती. शिवसेना ठाकरे गटातील नेते थोरवे यांनी आपल्या पारड्यात घेऊन बेरजेचं गणित खेळलं. सावंत यांच्या मतांची घट ही थोरवे यांना प्लसमध्ये आणणारी होती. ऐन निवडणुकीची उमेदवारी मिळताना सुनील पाटील हेही सावंत यांचा घात करून शिंदे शिवसेना गटात गेले. खरं तर हा डाव सावंत यांच्यासाठी होता की सुधाकर घारे यांच्या विरोधात रचला गेला होता अशी चर्चा होती. मात्र खोपोलीत सुधाकर घारे यांच्या सोबत असणारे बडे नेते हेही आपल्या विभागात फारसे मतांसाठी करिश्मा करू शकलेले नाही. त्यामुळे घारे यांच्या जवळच्या नेत्यांनीच घारे यांना पाडण्याचं काम कुणाच्या सांगण्यावरून केलं हाही प्रश्न आहे. अखेर महेंद्र थोरवे यांना निवडणुकीत काटेकी टक्कर देणारे सुधाकर घारे यांना अधिकृत पक्षाची उमेदवारी न मिळाल्यानं अपक्ष निवडणूक लढवावी लागली आणि विरोधकांच्या राजकीय डावपेचामुळे पराभवाचा सामना देखील करावा लागला. दरम्यान सुधाकर घारे यांना राजकीय कोंडीत अडकवण्याचे काम विरोधकांनी केलं, परंतु ते विरोधक नक्की कोण हे अद्याप समजू शकलं नसून हा संशोधनाचा विषय आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.